गगनबावडा तालुक्यातील अणदूर तलावाभोवती जणू मिनी लवासा सिटी उभी राहिली आहे. फार्म हाऊसच्या नावाखाली या परिसरात अत्याधुनिक सेवांनी युक्त बंगले उभे आहेत. तलावातील पाण्यात अलगद पाय सोडून बसावं इतक्या जवळ फार्म हाऊस बांधले आहेत. काहींनी तर पार्टीसाठी पाण्यातच RCC platform तयार केलेत. मात्र पाटबंधारे विभाग किंवा स्थानिक प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप पर्यावरणप्रेमी नागरिक करतायत. निसर्गरम्य गगनबावडा तालुक्यातील वनसंपदेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होतंय. तलाव क्षेत्रात अनेक फार्महाऊस उभी आहेत. तसंच परवानगी नसताना फार्महाऊससाठी राजरोसपणे तलावातून मोटारीद्वारे पाणी उपसा सुरू आहे. वनसंपदेबरोबरच तलावाच्या पाण्यावरही अतिक्रमण होत असताना संबंधित अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष का, असे प्रश्न नागरिकांच्या मनात आहेत. व्यवसायाच्या दृष्टीनं पर्यटन क्षेत्रात फार्महाऊस मालकांनी पाऊल टाकलंय ही पर्यटनाच्या दृष्टीनं आनंदाची बाब आहे. मात्र तालुकाभर पसरलेल्या या फार्महाऊसची नोंद महसूल विभागाकडे असणंही सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून गरजेचं आहे. फार्महाऊसचा वापर नेमका कशासाठी होतो हे संबंधित ग्रामपंचायतींनी तपासणंही गरजेचं आहे. पन्हाळगडावरील कडक निर्बंधांमुळे शहरापासून जवळ आणि एकांतात असणाऱ्या गगनबावडा तालुक्यात अलीकडं पर्यटनाच्या नावाखाली प्रेमिकांची वर्दळ वाढतीये. पर्यटनाच्या नावाखाली अन्य व्यवसाय सुरू असतील तर तालुक्यातील पर्यटन व्यवसायाला खीळ बसून बदनामी होईल. या परिसरात अपघाताच्या काही घटना घडल्या असून त्यात प्राणहानीही झाली आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्ष द्यावं अशी नागरिकांची अपेक्षा आहे. तालुक्यातील बहुतेक फार्म हाऊस ही वन्य प्राण्यांच्या अधिवास क्षेत्रात असल्यानं त्यांच्या जीवनात मानवी हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात वाढलाय. फार्म हाऊस मालकांच्या नावे 2 एकरापासून 10-15 एकर जमिनी आहेत. बहुतांश जमिनी या जंगली आहेत. त्यातून वर्षाकाठी काही हजार रुपये सुद्धा उत्पन्न मिळत नसताना एवढी गुंतवणूक करण्यामागची कारणं शोधणं गरजेचं आहे. एकूणच पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळं तलाव अतिक्रमणांच्या विळख्यात सापडलाय.